नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण गेल्या वर्षी दिनांक 7/5/2023 साली झालेला मुंबई पोलीस शिपाई भरतीचा पेपर आज आपण इथे पाहणार आहोत. तर मित्रांनो, आताची जी पोलीस भरती सुरू आहे 2024 सालची, तर त्याचा मुंबई पोलीस भरतीची आता ग्राउंड जवळपास संपूर्ण झालेली आहेत. तर त्याची जी लेखी परीक्षा आहे, तर आत्ताच त्यांचा जो GR आलेला आहे त्यानुसार लेखी परीक्षा तुमची ऑक्टोबरच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या म्हणजे ऑक्टोबर महिन्यापासून तुमची जी आहे तर ती लेखी परीक्षा होणार आहे. तर या पेपरमधील प्रश्न जे आहेत तर ते तुमच्या येणारी जी पोलीस भरती परीक्षा आहे ऑक्टोबरमध्ये, तर त्यासाठी हे अत्यंत उपयुक्त ठरू शकतात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा हो. जे कोणी मित्र तुमचे याची तयारी करतायत मुंबई पोलीस शिपाई लेखी परीक्षेची, तर त्यांना देखील हा पेपर तुम्ही शेअर करा. चला तर आता आपण याचा जो आहे तर तो आपण इथे भाग 1 पाहूयात, ज्यामध्ये आपण त्याचे जे आहेत तर ते सुरुवातीचे 25 प्रश्न पाहूयात. तर यामध्ये तुम्ही इथे पाहू शकता, तर इथे संच सी म्हणजे सी संचचा हा पेपर आहे. एकूण 100 प्रश्न, 100 आणि दिनांक जो आहे तर तो 7 मे 2023 साली झालेला पेपर आहे. सूचना तुम्ही वाचून घ्या आणि वेळ 90 मिनिटे होता. तर डायरेक्ट आपण आता इथे आपल्या प्रश्नांना सुरुवात करूयात. तर प्रश्न पहिला इथे आपण पाहूयात काय दिलेला आहे इथे. एका घनाची बाजू 4 मीटर आहे, ती दुप्पट केली तर त्याचे घनफळ किती पटीने वाढेल? म्हणजे आपल्याला एका घनाची बाजू दिलेली आहे, तर त्याची जर ती बाजू 4 मीटर दिली आहे तर ती दुप्पट केल्यास घनफळ कितीने वाढेल? तर आता घनाचे घनफळ काय असतं? बाजूचा घन. तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर आपल्याला काय दिलं आहे, घनाची बाजू दिलेली आहे 4 मीटर, तर ती काय करायची, दुप्पट केली तर 4 मीटरची किती, 8 मीटर झाली. तर घनफळ किती येईल आपल्याला काढायचं आहे. तर घनाचे घनफळ बरोबर काय असतं, बाजूचा घन. तर बाजू 4 मीटर दिले आणि 4चा घन, 4चा घन किती असतो, 64 असतो. तर ती बाजू आता आपल्याला काय करायची आहे, दुप्पट केली तर घनफळात काय फरक होईल हे काढायचं आहे. तर बाजू दुप्पट केल्यावरती किती आली, 4 दोन्ही 8 झाली आणि त्याचे जर घनफळ काढलं 8 बाजू घेऊन तर बाजूचा घन म्हणजेच 8चा घन म्हणजे किती येतो, 512 येतो. म्हणजे बाजू दुप्पट केल्यानंतर घनामध्ये काय फरक पडेल, तर ह्या घनफळाला आपल्याला ह्या अगोदरच्या घनफळाने भागावे लागेल. म्हणजे 512 हे बाजू डबल झाल्यानंतरचं घनफळ आहे आणि बाजू सिंगल असतानाच घनफळ काय 64 आहे. म्हणजे 512 भागिले 64 जर केलं तर इथे 64 8 512 येतं. म्हणजे 8 जे आहे तर याचं भागाकार येतो. म्हणजे 8 पटीने जे आहे तर ते घनफळामध्ये वाढ होणार आहे. जेव्हा आपण एका घनाची बाजू जी आहे तर ती दुप्पट करतो तेव्हा त्याच्या घनफळामध्ये कितीचा फरक पडतो, तर तो 8 पटीने जे आहे तर ते घनफळ वाढतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर तर घनाची बाजू जी आहे तर ती दुप्पट जर केली तर त्याचे घनफळ जे आहे तर ते 8 पटीने वाढेल. म्हणजे ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 2. नाटो सायबर संरक्षण गटात सामील होणारा पहिला आशियाई देश कोणता आहे? म्हणजे त्यावेळचा हा करंट अफेअरशी संबंधित प्रश्न होता. तर नाटो जी आशियाई म्हणजे नाटो जी सायबर संरक्षण गट आहे त्यामध्ये सामील होणारा पहिला दक्षिण आशिया म्हणजे पहिला आशियाई देश कोणता ठरलेला आहे तर तो दक्षिण कोरिया आहे. तर जो आहे तर तो नाटो सायबर संरक्षण गटात सामील झालेला पहिला आशियाई देश आहे दक्षिण कोरिया. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 3. स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून टिंबटिंब यांची नेमणूक झाली होती. तर स्वतंत्र भारत म्हणजे 15 ऑगस्ट 1947ला आपण स्वतंत्र झालो, तर त्यावेळेसला पहिले जे मुख्य निवडणूक आयुक्त होते तर ते कोण झाले होते तर सुकुमार सेन. तर ऑप्शन सी मध्ये दिलेला आहे आपल्याला, त्यावेळेचा हा प्रश्न होता. तर पहिले जे आपले घटना समितीचे अध्यक्ष होते कोण आहेत तर ते राजेंद्र प्रसाद होते. तर हे सुकुमार सेन जे आहेत तर ते कोण होते तर पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते, हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 4. गटात न बसणारी संख्या ओळखा. तर इथे संख्याचा गट दिलेला आपल्याला 61, 63, 67, 73, 81, 91, 103 आणि 101. तर याप्रमाणे हा आपल्याला गट दिलेला आहे. तर त्यामध्ये न बसणारी संख्या आपल्याला शोधायची आहे. तर आता इथे आपण डिफरन्स काढत जाऊया. तर इथे 61 प्लस काय केलेलं आहे 2 केलेलं आहे, म्हणजे पुढे 63 आलेलं आहे. मग 63मध्ये किती ॲड केले 4 ॲड केले, म्हणजे इथे 4 ॲड केलं 67 आले. परत 67मध्ये 6 ॲड केले, म्हणजे फरक 2 4 6 म्हणजे 2च्या पटीने वाढत चालला आहे. 67मध्ये 6 केलं 73 आलं. परत आता 6 नंतर आता कितीचा फरक पडणार 6 नंतर 8, म्हणजे 73मध्ये 8 केलं का 81 आलं. त्यानंतर 81मध्ये 10 ॲड केलं का 91 आलं. मग इथे 8 परत इथे 10चा फरक, आता इथे 12चा फरक, मग 91 अधिक 12 केलं तर किती आलं 103 आलं. तर पुढे कितीचा 14चा फरक पाहिजे, म्हणजे 103 अधिक 14 जर केलं तर 117, पण त्याने इथे काय दिलेलं आहे आपल्याला 101 दिलेला आहे. तर 101च्या जागी किती यायला पाहिजे होतं तर 117 यायला पाहिजे होतं. म्हणजे गटात न बसणारी संख्या कोणती असणार आहे तर ती ऑप्शन डी मध्ये दिलेली आहे 101, जी की गटात न बसणारी संख्या असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 5. तर काय दिलं आहे आपल्याला, मे 2022 मध्ये महाराष्ट्रातील 28वी महानगरपालिका स्थापन करण्यात आली, तर ती कोणत्या जिल्ह्यात आहे? तर आता 28वी महानगरपालिका हे तुम्हाला अगोदर माहीत असणं गरजेचं आहे. तर 28वी महानगरपालिका कोणती बांधलेली आहे तर ती इचलकरंजी बांधलेली आहे. तर आता इथे म्हणजे जे विद्यार्थी आहेत तर इथे फसतात, तर त्यांनी काय विचारले, जी स्थापन करण्यात आली ती कोणत्या जिल्ह्यात आहे? तर इचलकरंजी आहे तर ती कोणत्या जिल्ह्यात आहे तर ती कोल्हापूर या जिल्ह्यात आहे. म्हणजे याचं योग्य आन्सर काय असेल तर इचलकरंजी ही 28वी महानगरपालिका आहे, पण ती कोणत्या जिल्ह्यात आहे तर ती कोल्हापूर या जिल्ह्यात आहे. म्हणून याचा आन्सर असेल ऑप्शन डी कोल्हापूर. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 6.
तर हा ग्रामरवरती आधारित हा प्रश्न आहे. काय दिलेला आपल्याला इथे? तू कडे या शब्दाला षष्टीचा प्रत्यय लागल्यावर त्याचे कसे रूप होईल? तर षष्टीचे कोणते प्रत्यय असतात? चा, ची, चे. म्हणजे आता तू कडेला जर आपण म्हणजे मालकी हक्क दर्शवण्यासाठी आपण षष्टीचा वापर करतो. म्हणजे तू कडे म्हणजे काय, तिथं आपण म्हणतो तुझ्याकडे म्हणतो. काय म्हणतो? तुझ्याकडे, म्हणजे त्याची मालकी आहे म्हणून तुझ्याकडे. म्हणजे इथे योग्य प्रत्यय षष्टीचा लागला तर याचं कसं रूपांतर होणार आहे? तू कडेचं तुझ्याकडे होईल. म्हणून ऑप्शन बी जे आहे तर त्याचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 7. खालीलपैकी कोणत्या पदावलीची किंमत 37 आहे? तर आता इथे 4 पदावली दिली आहेत, ए, बी, सी आणि डी मध्ये. तर आता एक एक आपण चेक करूया. तर पहिली पदावली काय दिलेली आहे आपल्याला? 10 गुणवले 3 अधिक परत कंसात 5 अधिक 2. तर आता इथे जर तुम्ही केलं 10 त्रिक किती असतं? 30 असतं, अधिक हे 5 अधिक 2 किती? 7, म्हणजे 30 अधिक 7 केल्यावर किती येतं? 37 येतं. तर इथे आपल्या पुढचे ऑप्शन बघायची गरजच नाही, कारण आपल्याला काय म्हटलेलं आहे 37 उत्तर कशाचं येतं. तर इथे ऑप्शन 1 मध्ये जे आहे तर ते तुम्हाला पदावलीची किंमत जी आहे तर ती 37 मिळते. म्हणून ऑप्शन ए जे आहे तर हे ह्या प्रश्न क्रमांक 7चं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 8. एकाच राज्यातील व्यापारात केंद्र शासनाकडून टिंबटिंब आकारला जातो. म्हणजे एकच राज्य असेल तर केंद्र शासनाकडून तिथे काय आकारला जातो? तर काय आकारला जातो? तर CGST म्हणतो त्याला आपण. केंद्र शासनाने म्हणजे जो टॅक्स केंद्र शासन लावते त्याला आपण काय म्हणतो? CGST. एकाच राज्यातील व्यापारात केंद्र शासनाकडून काय लावला जातो? तर तो CGST लावला जातो. आणि राज्यामध्ये कोणता लावला जातो राज्याद्वारे? तर SGST म्हणजे स्टेट GSTचा लागला, म्हणजे गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स स्टेटचा असतो. आणि C म्हणजे काय? सेंट्रल असतो, म्हणजे केंद्राचा असतो. म्हणून ऑप्शन बी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 9. शेतकऱ्यांनी टिंबटिंब जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली होती. तर हा इतिहासाशी संबंधित हा प्रश्न आहे. तर आता वेगवेगळ्या ज्या आहेत तर त्या चळवळी झाल्या होत्या आपल्या स्वातंत्र्यपूर्व भारतामध्ये. तर साराबंदीची जी चळवळ शेतकऱ्यांनी चालू केली होती तर ती खेडा म्हणजे गुजरातमधील खेडा हा एक त्यावेळेस म्हणजे एक ठिकाण होतं. तर त्या खेडा जिल्ह्यात जे आहे तर ती साराबंदीची चळवळ सुरू केली होती. आणि कोणी सुरू केली होती तर ती महात्मा गांधीजी यांनी केली होती, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून ऑप्शन बी जे आहे तर ते याचं योग्य आन्सर असेल, साराबंदीची चळवळ. आणि कधी झाली होती ही? तर 1918मध्ये झाली होती, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 10. जर परवा सोमवार होता तर शुक्रवार कधी असेल? तर आता काय म्हटलेलं आहे त्यांनी, परवा सोमवार होता, परवा दिवशी जर सोमवार असेल तर आज कोणता वार असेल? तर मंगळवार आणि बुधवार. म्हणजे बुधवार जो आहे तर तो आजचा वार असणार आहे, कारण परवा दिवशी कोणता होता? सोमवार होता.
तर शुक्रवार कधी असणार आहे? शुक्रवार कधी असणार आहे बुधवार नंतर? गुरुवार आणि शुक्रवार. म्हणजे आज जर बुधवार असेल तर शुक्रवार कधी असणार आहे? तर एक दिवस सोडून नंतर, म्हणजेच परवाच असणार आहे. परवाच म्हणतो, म्हणजे मागे जायसाठी आपण देखील परवा म्हणतो आणि पुढे जरी घ्यायचं असेल तरी परवा म्हणतो. म्हणजे शुक्रवार कधी असणार आहे तर तो देखील परवाच असणार आहे, कारण आज बुधवार आहे. म्हणून ऑप्शन सी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 11. महाबळेश्वर जवळील भिलार हे टिंबटिंब गाव म्हणून प्रसिद्ध आहे. तर भिलार हे जे गाव आहे तर ते कशाचं गाव म्हणून त्याची आता ओळख झालेली आहे? तर ते पुस्तकांचे गाव म्हणून भिलार हे जे आहे तर ते प्रसिद्ध झालेले आहे. आणि मधाचे गाव म्हणून मांगर हे गाव एक आहे, तुम्ही लक्षात ठेवा, मधाचे गाव म्हणून त्याची ओळख आहे. तर भिलार जे आहे तर ते पुस्तकाचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे, महाबळेश्वर जवळ आहे हे गाव, सातारा जिल्ह्यामध्ये येते. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 12. हल्ली या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. तर हल्ली, हल्ली म्हणजे आपण काय म्हणतो? आजच्या घडीला, म्हणजे आजच्या दिवशी म्हणतो, म्हणजे आजच्या काळात, म्हणजे हल्ली. तर ह्याच्या विरुद्धार्थी काय असतं? पूर्वी. हल्लीच्या विरुद्धार्थी काय येईल? तर मग पूर्वी येईल, म्हणजे घडून गेलेलं. हल्ली आणि पूर्वी म्हणजे ह्याचा विरुद्धार्थी शब्द निवडायचा होता आपल्याला. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 13. तर इथे काय दिलं आपल्याला? आता इथे काही संख्या दिलेल्या आहेत. काय काय दिलेल्या आहेत? 13, 34, सॉरी 33, 34, 35, परत x, 37, 38, 39. तर या संख्यांची सरासरी 36 आहे, तर एक्सची किंमत काय असेल? तर आता सरासरी म्हणजे काय? आता ह्या कशा संख्या आहेत तुम्हाला 33, 34, 35, 34, 38, 39 ह्या तुम्हाला क्रमिक संख्या आहेत आणि एक्सची किंमत देखील 36 दिलेली आहे. म्हणजे 33, 34, 35, 36, 37, 38, 39 ह्या क्रमिक संख्या आहेत. आता जेव्हा क्रमिक संख्या असतात तर त्यांची म्हणजे सरासरी जी आहे तर ती 36 दिली आहे. म्हणजे सरासरी म्हणजे काय, तर त्यांची मधली जी संख्या असते तीच जी आहे तर ती सरासरी असते. तर इथे मधली संख्या कोणती आहे? एकूण ह्या 7 संख्या आहेत. म्हणजे इकडच्या 3 गेल्या, इकडच्या 3 गेल्या, राहिली कोणती? एक्स. आणि एक्सची किंमत किती दिलेली आहे? 36 दिलेली आहे. मग एक्सची किंमत आपल्याला काय मिळणार आहे? सरासरी म्हणजेच त्यांची मधली संख्या असते जर संख्या क्रमाने असतील तर. मग याचं योग्य आन्सर काय असणार आहे? एक्सची किंमत तर ती 36च असणार आहे. ऑप्शन डी मध्ये आपल्याला दिलेलं आहे, तेच आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 14. काय दिलेलं आपल्याला इथे? वरुणा हा द्विवार्षिक नौदल सराव भारतीय नौदल आणि इतर कोणत्या नौदल दरम्यान आयोजित करण्यात आलेला होता? म्हणजे वेगवेगळे जे आहेत तर ते नौदल सराव होतात, म्हणजे भारत आणि इतर देशांशी. तर त्यापैकीच एक कोणता आहे? वरुणा.
तर वरुणा हा जो नौदल सराव आहे तर तो भारत आणि फ्रान्स या देशामध्ये होतो. लक्षात ठेवा, भारत आणि फ्रान्स या दोन आपल्या म्हणजे भारत आणि फ्रान्स या देशादरम्यान हा नौदल सराव जो आहे तर तो झाला होता. म्हणजे कोणता आन्सर असेल आपलं ऑप्शन 1 मध्ये दिले आहे, वरुणा हा जो नौदल सराव आहे भारतीय नौदल आणि फ्रान्स नौदल दरम्यान आयोजित करण्यात येतो, म्हणून ऑप्शन 1 जे आहे तर त्याचा आन्सर असेल फ्रान्स नौदल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 15. तर काय दिलं आपल्याला इथे 15 जानेवारी, सॉरी प्रश्न क्रमांक 15 आहे. तर जानेवारी 2023 मध्ये विरासत साडी महोत्सव कोठे पार पडला? तर त्यावेळेचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर तो जो महोत्सव आहे तर तो नवी दिल्ली या ठिकाणी पार पडलेला होता. विरासत साडी महोत्सव ज्याचं नाव होतं, जो की जानेवारी 2023 मध्ये म्हणजे घडलेला होता. तर आत्ताचे करंट अफेअर्स तुम्ही करा, करंट अफेअरचे प्रश्न सोडून बाकीच्या प्रश्नावर तुम्ही जास्त फोकस करा. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 16. म्हणजे यावरून तुम्हाला असं दिसतंय की पेपर कधी झालता, हा मे महिन्यात झालता आणि हा जानेवारी महिन्याचा करंट अफेअरचा प्रश्न आहे. म्हणजे एक 6 महिन्या अगोदरचे तुम्ही करंट अफेअर्स, आता तुमचा पेपर जो आहे तर तो ऑक्टोबर महिन्यात होणार आहे, तर त्याच्या अगोदरचे 6 महिन्याचे करंट अफेअर्स तुम्ही करून जावा, त्या संबंधित तुम्हालाच प्रश्न विचारले जातील. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 16. प्रश्न चिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. तर आता इथे आपल्याला इंग्लिश अक्षरमालिका दिलेली आहे, इथे याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर काय काय दिले आपल्याला, A C E F H J K M O. तर पुढे काय येईल? तर आता इथे जर तुम्ही नीट ऑब्झर्वेशन केलं तर ए नंतर काय असतं, बी असतं, बी कट करून त्यांनी सी घेतलेला आहे, सी नंतर डी असतं, डी कट करून ई घेतलेला आहे आणि ई नंतर लगेच पुढे इथे एफ घेतलेला आहे आणि आहे अशी संख्या मालिका त्यांची चालू आहे, म्हणजे अक्षरमालिका. एफ नंतर जी कट करून एच घेतलेला आहे, एच नंतर I cut करून जे घेतलेला आहे आणि जे नंतर पुढे के घेतलेला आहे. मग के नंतर एल कट करून एम घेतलेला आहे, एम नंतर एन कट करून ओ घेतलेला आहे. मग पुढे काय येणार, ओ नंतर इथे पी येणार, पी नंतर क्यू कट करून काय येणार, आर येणार, आर नंतर एस कट करून काय येणार, टी येणार. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी काय यायला पाहिजे, पी आर टी यायला पाहिजे. तर पी आर टी इथे कशामध्ये दिसते तुम्हाला, तर ऑप्शन बी मध्ये दिसत आहे. म्हणजे याचं योग्य आन्सर काय असेल तर ते पी आर टी, म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल ते आपल्याला निवडायचं होतं, तर प्रश्नचिन्हाच्या जागी पी आर टी येईल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 17. महाराष्ट्र सरकारने टिंबटिंब हा दिवस आजी आजोबा दिन म्हणून साजरा करण्याचे ठरवले आहे. तर हा देखील त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न होता. म्हणजे आपलं जे महाराष्ट्र सरकार आहे तर त्यांनी आजी आजोबा दिन म्हणून 10 सप्टेंबर जो आहे तर तो दिवस जो आहे तर तो साजरा करण्याचे ठरवले आहे. म्हणजे याचं योग्य आन्सर असेल ऑप्शन सी, 10 सप्टेंबर जो आहे तर तो कोणता दिवस आहे, आजी आजोबा दिन म्हणून साजरा करण्यात ठरवले आहे आपल्या महाराष्ट्र सरकारने. लक्षात ठेवा, 10 सप्टेंबर आणि 5 सप्टेंबरला शिक्षक दिन असतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 18.
देव या शब्दाचे अनेक वचन पुढीलपैकी कोणते होते? तर एक देव असेल तर आपण काय म्हणतो? देवच म्हणतो, आणि अनेक देव असेल तर देखील त्याला आपण देवच म्हणतो. म्हणजे देवचं अनेक वचन हे देवच राहतं. तर इथे ऑप्शन डी मध्ये आपल्याला दिलेलं आहे देवचं अनेक वचन देव, म्हणून ऑप्शन डी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 19. शुभम व अनिल यांना 3:5 या प्रमाणात 24 केळी वाटली, तर शुभमला मिळालेली केळी किती? तर आता इथे आपल्याला काय दिलेलं आहे, शुभम व अनिल यांचं गुणोत्तर दिलेलं आहे केळांचं, 3:5 या प्रमाणात दोघांना वाटलेली आहेत आणि एकूण केळांची संख्या आपल्याला 24 दिलेली आहे. तर त्यापैकी शुभमची केळी म्हणजे शुभमला मिळालेली केळी किती आहेत तर ते आपल्याला शोधायचं आहे. तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता आपल्याला काय काय दिलेलं आहे, शुभम व अनिल यांना 3:5 या प्रमाणात केळी वाटलेली आहेत. तर शुभमला किती, जर आता आपण एक्स प्रमाणात घेतली तर शुभमचं गुणोत्तर काय 3, म्हणजे 3x हे शुभमला मिळालेली केळी आणि अनिललाही 5 गुणोत्तर आहे म्हणून 5x ही अनिलला मिळालेली केळी. तर एकूण केळी किती आहेत, तर ह्या दोघांच्या म्हणजे मिळालेली केळींची संख्या, शुभमकडे 3x आहेत आणि अनिलकडे 5x, 3x आणि 5x किती झाले 8x, म्हणजे दोघांकडे मिळून एकूण 8x एवढी केळी आहेत. तर एकूण केळी बरोबर आपल्याला 24 दिलेला आहे, म्हणजे 8x बरोबर 24 असं आपण म्हणू शकतो. म्हणजे 8x बरोबर 24 असेल तर x बरोबर काय होणार आहे, 8 तिकडे भागाकारात जाईल 24ला, 24 भागिले 8 होईल, 8 एके 8, 8 त्रिक 24, म्हणजे x ही किंमत आपल्याला मिळाली 3. तर शुभमकडे किती केळी आहेत, 3x आहेत, म्हणजे 3 गुणवले ही x ही किंमत 3 म्हणजे किती 9 केळी जी आहेत तर ती शुभमला मिळाली आणि 24 मधून 9 गेले राहिले किती 15, म्हणजे 15 केळी जी आहेत तर ती अनिलला मिळाली. म्हणजे आपलं योग्य आन्सर काय असेल तर एकूण 9 जे आहेत तर ती शुभमला केळी मिळाली. तर ऑप्शन डी मध्ये दिलेलं आहे, त्याचं आपलं योग्य आन्सर असेल. तसेच मित्रांनो तुम्हाला जर या पेपरची PDF फ्रीमध्ये हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक जी आहे तर ती तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची फ्रीमध्ये PDF देखील मिळवू शकता. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 20. तर काय दिलं आपल्याला इथे, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून ChatGPT हा रोबो म्हणजे यंत्रमानव जो होता टिंबटिंब या अमेरिकी कंपनीने 2 नोव्हेंबर 2022मध्ये बाजारात आणला. म्हणजे अमेरिकेची कंपनी आहे, त्यांनी जे आहे तर ChatGPT हा नवीन एक यंत्रमानव रोबो तयार केलेला आहे 2 नोव्हेंबर 2022मध्ये, म्हणजे तो बाजारात आणला होता. तर ती कोणती अमेरिकेची कंपनी आपल्याला इथे विचारलेला आहे, म्हणजे त्यावेळेचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर कोणती होती तर ती ओपन AI. कोणती होती? ओपन AI, जे की ऑप्शन ए मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं योग्य आन्सर असणार आहे.
पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 21. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार टिंबटिंब येथे आहे. म्हणजे आपल्या केंद्राचं म्हणलं मी, भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार कोठे आहे? तर ते नवी दिल्ली या ठिकाणी आहे. कुठे आहे? सर्वोच्च न्यायालय तिथेच जे आहे तर ते आपल्या भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार आहे नवी दिल्ली या ठिकाणी. म्हणून ऑप्शन ए जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 22. तर आपल्याला इथे समसंबंध ओळखायचा आहे. ॲनॉलॉजीवरती आधारित हा प्रश्न आहे. समसंबंध ओळखा. मंगळवारला जर शनिवार असेल तर चैत्रला कोणता येईल? तर मंगळवार, मंगळवारनंतर बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, म्हणजे चौथा दिवस. मंगळवारनंतर चौथा दिवस आलेला आहे. चैत्रनंतर पुढचे 4 महिने आपल्याला काढायचे आहेत. मग चैत्रनंतर जर तुम्ही घेतलं चैत्र, वैशाख, ज्येष्ठ आणि आषाढ. आषाढ यायला पाहिजे होता, पण आषाढ इथे पर्याय नाही, तर त्यांनी श्रावण याचा आन्सर दिलेला आहे. आषाढ आणि परत 4 म्हणजे 4 महिने गाळून पुढे श्रावण त्यांनी दिलेला आहे. म्हणजे चैत्रसाठी त्यांनी इथे श्रावण दिलेला आहे. म्हणजे मंगळवारला जसा शनिवारचा ॲनॉलॉजी येते तर तशी चैत्राला इथे श्रावण येतो. तर इथे रविवार आहे, सॉरी इथे त्यांची थोडी प्रिंटिंग मिस्टेक झाली होती, ते रविवार त्यांनी द्यायला पाहिजे होतं, पण त्यांनी शनिवार दिलेला आहे. तर त्याप्रमाणे चैत्राला श्रावण येईल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 23. काय दिलेला आहे इथे आपल्याला? पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ लिहा. तर वाक्यप्रचार आपल्याला काय दिलेला आहे? फारकत घेणे. तर फारकत घेणे त्याला आपण काय म्हणतो? तर एकमेकांपासून म्हणजे वेगळे होणे, म्हणजे फारकत घ्या म्हणजे वेगळे व्हा असं आपण म्हणतो. म्हणजे फारकत होणे म्हणजे काय? एकमेकांपासून वेगळे होणे. म्हणून ऑप्शन ए जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. फारकत होणे म्हणजेच वेगळे होणे होय. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 24. महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थेमध्ये महिलांसाठी टिंबटिंब जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. तर आता इथे आपल्याला महाराष्ट्रासंबंधित आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, पंचायत राज संबंधित हा प्रश्न आहे. तर याचा योग्य आन्सर काय आहे? तर आपल्या महाराष्ट्रातील स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांना जे आहे तर त्या 50% जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. अगोदर किती होत्या? 33% होत्या. तर आता ते आरक्षण वाढवून आता 50% जे आहे तर ते आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक शासन स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी एवढ्या राखीव जागा झालेल्या आहेत, 50%, लक्षात ठेवा. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 25. तर इथे हा महत्त्वमापन वरती आधारित हा प्रश्न आहे. काय दिलेला आहे? एका वर्तुळाचे क्षेत्रफळ 1386 चौरस सेंटीमीटर असेल तर त्याचा परिघ किती असेल? तर आपल्याला काय दिले आहे? वर्तुळाचे क्षेत्रफळ दिले 1386, तर त्याचा आपल्याला परिघ काढायचा आहे. तर कसं काढतो आपण हे?
तर सुरुवातीला गणितामध्ये काय दिले ते आपण लिहून घेऊया. तर वर्तुळाचे क्षेत्रफळ आपल्याला दिलेलं आहे 1386 चौरस सेंटीमीटर. तर त्यावरून आपल्याला परिघ काढायचा आहे. तर परिघ काढण्या अगोदर आपल्याला काय करावं लागेल, त्या वर्तुळाचा आपल्याला म्हणजे डायमीटर काढावं लागेल किंवा रेडियस काढावं लागेल. तर वर्तुळाचे क्षेत्रफळ काय असतं सूत्र, पाय आर वर्ग बरोबर वर्तुळाचे क्षेत्रफळ असतं. म्हणजे पाय आर वर्ग बरोबर 1386 असं आपण म्हणू शकतो, कारण क्षेत्रफळ आपल्याला 1386 दिलेलं आहे. म्हणजे पाय आर वर्ग बरोबर 1386, पायची किंमत असते 22/7 गुणिले आर वर्ग बरोबर 1386. तर आता हे 22/7 इकडं आहे, तिकडे गेल्यावर काय होणार आहे 7/22, म्हणजे हे आर वर्ग बरोबर 1386 भागिले हे 22 आणि गुणिले 7 होणार आहे. 22 जर तुम्ही भाग घालवला, 22 संग 132, उरले 6 वरून घेतले 6, 22 त्रिक 66, म्हणजे हे 63 आलं आणि गुणिले 7ला गुणिले 7, म्हणजे आर वर्ग बरोबर 63 गुणिले 7. म्हणजे आर वर्ग ह्या दोघांचा जर गुणाकार केला 7 त्रिक 21, 8 4 2, 7 सकून 42 2 44, म्हणजे 441 हे आर वर्ग बरोबर आलं. तर 441 जो आहे तर तो 21चा वर्ग आहे, म्हणजे इथे आपल्याला आर मिळालेला आहे, म्हणजे किती 21 सेंटीमीटर. वर्तुळाचा परिघ बरोबर काय असतं 2 पाय आर किंवा पाय डी असतं. म्हणजे इथे आपल्याला आर मिळाले म्हणून आपण 2 पाय आर या सूत्राने काढूया. म्हणजे 2 गुणिले पायची किंमत 22/7 गुणिले 21, तर 7 1 7, 7 त्रिक 21, 22 त्रिक 66 आणि 66 दोन्ही 132. म्हणजे काय असणार आहे याचा आन्सर, तर वर्तुळाचे क्षेत्रफळ जर 1386 चौरस सेंटीमीटर असेल तर त्याचा परिघ जो आहे तर तो किती 132 चौरस सेंटीमीटर असेल. म्हणजे आपलं योग्य आन्सर काय असेल तर इथे 132 सेंटीमीटर असेल. तर आता मुले इथे फसतात, इथे 132 दिले, इथे 132 दिले, पण इथे युनिट बघा इथे चौरस सेंटीमीटर दिले, तर हे क्षेत्रफळ असतं चौरस सेंटीमीटरमध्ये, तर हे आपल्याला परिघ जो आहे तर तो सेंटीमीटरमध्ये असतो, म्हणून ऑप्शन बी जे आहे तर ते 132 सेंटीमीटर हा वर्तुळाचा परिघ असणार आहे. तर मित्रांनो हा होता आपला मुंबई पोलीस शिपाई भरतीचा म्हणजे 7 मे 2023 सालाचा जो पेपर होता तर त्याचा पहिला भाग आपण इथे पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण त्याचे महत्त्वाचे असे सुरुवातीचे 25 प्रश्न कव्हर केलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा, कारण असेच जे प्रश्न आहेत तर ते येणारे तुमची जी पोलीस भरतीची परीक्षा आहे पुढच्याच महिन्यात त्यामध्ये असेच प्रश्न असण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावं, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा व आपले YouTube channel ABK smart study subscribe करायला विसरू नका. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा आपण याचा दुसरा भाग पाहूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.